yawal तालुक्यातील कोरपावली या गावात लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोमवार दिनांक 1 april रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत ग्रामीण भागातून मतदानाची टक्केवारी वाढावी या उद्देशाने जनजागृती रॅली आणि नागरिकांमध्ये मार्गदर्शन कार्यक्रम पार पडला. हा कार्यक्रम जिल्हा परिषदच्या विविध शाळा व हायस्कूल यांच्या माध्यमातून घेण्यात आला. स्वीप कार्यक्रमाअंतर्गत मतदार जनजागृती रॅली काढण्यात आली, जी लक्षवेधी ठरली. कोरपावली, तालुका yawal या गावात सोमवारी स्वीप कार्यक्रमाअंतर्गत मतदार जनजागृती रॅली काढण्यात आली व मुख्य चौकात नागरिकांना लोकशाहीत मतदानाचे महत्त्व याची माहिती देत मार्गदर्शन करण्यात आले. हा उपक्रम लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घेण्यात आला. तसेच गावात विविध ठिकाणी मतदार जनजागृतीबाबत विविध प्रकारची माहिती देण्यात आली. या रॅलीत दहिगाव केंद्राचे केंद्रप्रमुख विजय ठाकूर, DS Jain विद्यालयाच्या मुख्याध्यापिका चारुशिला नेहते, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक धनराज कोळी यांनी गावातील मतदार ग्रामस्थांना लोकशाहीतील मतदानाचे महत्त्व, सक्षम लोकशाहीकरिता मतदान किती महत्त्वाचे आहे याबाबत सखोल असे मार्गदर्शन केले. या मतदार जनजागृतीच्या कार्यक्रमात DS Jain विद्यालयाचे कला शिक्षक संतोष वानखेडे यांनी मतदान जनजागृतीच्या घोषणा दिल्या आणि मतदारांना प्रेरित केले. गावातून विविध घोषणा देत रॅली काढण्यात आली. यामध्ये अर्चना महाजन, सरोज कोळंबे, शरयू राणे, दिलीप पाटील, संदीप मोरे, मनोज ठाकरे, दिनेश बारेला, जयवंत अडकमोल, रमेश काळे, जाकीर शाह, अस्लम तडवी, फिरोज तडवीसह विद्यार्थी मोठ्या संख्येत सहभागी झाले होते. मोठ्या उत्साहात कोरपावली या गावात स्वीप कार्यक्रमाअंतर्गत मतदार जनजागृती रॅली आणि नागरिकांना मतदान संदर्भात मार्गदर्शन कार्यक्रम पार पडला.
मत, माझे मत, मी मतदान करणारच, मी मतदान करणार, मी मतदान करणार, माझे मत. तुमचे मत तुमचा अधिकार, आमचे मत माझा अधिकार, हं? चलो. मी म्हणेल मतदान, मी मतदान, तुम्ही जोरात बोलायचं, करणारच.
मतदान प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर आपल्या गावातून 100% मतदान कसं होईल यासाठी सर्वांनी जर या सहभाग घेतला, प्रत्येक घरोघरी जर आपण सांगितलं की आपलं मत हे बहुमूल्य मत असतं आणि मतदान हा पवित्र असा अधिकार असतो, म्हणून आपण सगळ्यांनी आपल्या गावातलं 100% मतदान झालं पाहिजे. याच्यासाठी सगळ्यांनी प्रत्येक घरोघरी जाऊन जे मतदार असतील त्यांना आपण सांगितलं पाहिजे आणि 100% मत आपल्या गावातलं आपण केलं पाहिजे. याच्यासाठी आम्ही ही जाणीव जागृती करतोय. आपल्याला बाकीचं काही घेणं देणं नाही, परंतु गावातलं मतदान झालं पाहिजे, 100% झालं पाहिजे. येत्या 13 मेला जी मतदान प्रक्रिया होईल त्या मतदान प्रक्रियेमध्ये सगळ्यांनी हिरिरीने सहभाग घ्या. हे आम्ही आज प्रशासनाच्या वतीने आपल्याला एक कळकळून विनंती या ठिकाणी करतोय.
नमस्ते दोस्तों, welcome to 9050 denim. इस बार लेके आया हूँ आपके लिए कॉटन पैंट्स की नई वैरायटी। 6 कलर रहने वाले हैं उसमें अलग अलग, आप कलर देख सकते हैं, बहुत ही प्यारे कलर है और रेगुलर जो कलर चलते हैं वही कलर है फॉर्मल के लिए। देखो एक स्किन कलर है, ये ग्रे कलर है, ये देखो एक कॉफ़ी कलर है, बहुत रिच लुक आता है कॉफ़ी कलर का। उसके बाद में नेवी ब्लू कलर है, नेवी ब्लू कलर, फिर ब्लैक कलर है, ब्लैक कलर, और एक ये मेहंदी शेड में मैंने खुद एक वियर किया है, आप देख सकते हैं। फर्मा फिटिंग वगैरह एकदम प्रॉपर है। 32 साइज का पीस मैंने वियर किया है और फुल स्ट्रेचेबल में रहने वाला है। तो जिसको भी चाहिए वो शॉप पे विजिट करो। और ईद के लिए एक नया इस बार गिफ्ट भी रखा हुआ है। अधिक जानकारी के लिए आप शॉप पे विजिट करो। Thank you.